Ravindra Dhangekar जे काँग्रेसचे नेते आहेत आणि पुण्यामधनं पोटनिवडणुकीत विजयी झालेले आहेत, त्यांनी आता हे आंदोलन तीव्र करण्याचा निषेध म्हणून त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रकार काल पुण्यामध्ये केलेला आहे.
भाऊ, काय म्हणणं?
लोकशाहीमध्ये पोलीस बळाच्या जीवावर राज्य करता येत नाही. आज ज्या पद्धतीने पोलीस खातं वागतंय, लोकशाही पद्धतीने आम्ही आमचं काम करतोय आणि आम्ही कुठल्याही वाईट घोषणा देत नाही. हिंसक जमाव अशा पद्धतीचं आमचं राजकारण आहे. आम्ही महात्मा गांधींच्या विचाराला मानणारे कार्यकर्ते आहोत. पोलीस ज्या पद्धतीनं आज आमच्यावर बळजबरी करतात ही चुकीची आहे. आम्ही या लोकशाहीमध्ये नरेंद्र मोदीचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर उभा आहे. आणि आता आम्ही
पोलीस तुम्हाला मंडईकडे जाऊ देत नाहीत, काय किती कार्यकर्ते आहेत?
नाही, आज जनताच रस्त्यावर उतरणार आहे. तर एक दोन रवी धंगेकर काय, अख्खी जनताच रस्त्यावर आहे. लोकशाहीला विरोध, लोकशाहीची हत्या करणाऱ्या मोदीचा निषेध करण्यासाठी जनता उभी आहे आणि आम्ही त्यासाठीच आहे.
पण तुमच्या निमित्तानं या पंतप्रधानांच्या कार्यक्रमाला गालबोट लागतंय असं म्हणताय सगळे.
कोण हा मणिपूरला जायला पाहिजे त्यांनी, जिथं महिला उघड्या नागड्या करून त्यांच्यावर बलात्कार केला जातो. त्या 3 महिने मणिपूरमध्ये एकदाही गेले नाही. इथं शोच्या कार्यक्रमाला येऊन करणार काय? आज देशामध्ये सैनिकाच्या पत्नीला सुद्धा सोडलं नाही. तो सैनिक ओरडतोय, मी सीमेवर देशाची सेवा करतो, माझ्या पत्नीला माझ्या डोळ्यासमोर तिची बलात्कार केला जातो. हे पोलीस खातं काय करतं तिथं, हे शासन काय करतं? शेवटी सुप्रीम कोर्टाला निर्णय घ्यावा लागला की याच्यामध्ये आम्हाला हस्तक्षेप करावा लागेल. त्या 3 महिन्यामध्ये मणिपूरमध्ये मोदी जाऊ शकत नाही आणि ह्या अशा कार्यक्रमाला येऊन देशातल्या नागरिकांची थट्टा आहे आणि थट्टेचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो.
या ठिकाणी तुम्ही बघत आहात, धरपकड आमदाराची सुरू आहे. पोलीस त्यांना या ठिकाणावरनं घेऊन जात आहेत. त्यांना आंदोलन करायचं आहे. मंडईमध्ये त्यांचं नियोजित आंदोलन आहे, पण त्या ठिकाणी त्यांना जाऊ दिलं जात नाही. अशा पद्धतीनं आमदार.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, काल pantpradhaan नरेंद्र मोदी यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यासाठी काँग्रेसचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार हे देखील पोहोचले. विरोधकांची एकजूट म्हणजेच इंडिया यांच्याकडनं शरद पवारांनी या पुरस्कार सोहळ्यासाठी जाऊ नये असे आश्वासन करण्यात आले, अशा काही गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आल्या. परंतु या सगळ्या गोष्टींना महत्त्वाची गोष्ट म्हणजे अरविंद केजरीवाल यांनी देखील शरद पवार यांना या पुरस्कार सोहळ्यासाठी तुम्ही जाऊ नये असं सांगण्यात आलं, परंतु या विनंतीला शरद पवार यांनी केराची टोपली दाखवली. तर मंडळी, काँग्रेसकडनं मोदींच्या विरोधात आता जन आंदोलन तीव्र केलं जात आहे. मुद्दा बनवला जातोय मणिपूर हिंसाचाराचा आणि मणिपूरच्या येथे घडलेल्या हिंसाचारामध्ये किंवा जाळपोळीमध्ये ज्या पद्धतीनं सरकार शांत बसून आहे त्याच्यावरती आता काँग्रेस आणि काँग्रेसचे सर्व नेते हे एकवटलेले आहेत. शिवाय मणिपूरच्या घटनेबद्दल मुख्यमंत्र्यांनी बोलावं शिवाय मणिपूरच्या घटनेबद्दल प्रधानमंत्र्यांनी बोलावं असं काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. परंतु यावरती प्रधानमंत्री हे मणिपूरच्या मुद्द्यावर कुठलंही भाष्य करत नसतानाच आपल्याला दिसतं. त्यातच आता प्रधानमंत्री हे पुण्याच्या दौऱ्याला आहेत. शिवाय प्रधानमंत्र्यांचं सत्कार समारोह आयोजित करण्यात आलेला आहे, पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या पुरस्कार सोहळ्यामध्ये पुण्यातून नवनिर्वाचित असे रवींद्र धंगेकर, जे काँग्रेसचे नेते आहेत आणि पुण्यामधनं पोटनिवडणुकीत विजयी झालेले आहेत, त्यांनी आता हे आंदोलन तीव्र करण्याचा निषेध म्हणून त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रकार काल पुण्यामध्ये केलेला आहे आणि यावरतीच त्यांना पोलिसांनी अटकही करण्यात आलेली आहे. परंतु रवींद्र धंगेकर हे काळे झेंडे आणि स्वतः काळं ॲप्रॉन परिधान करून त्यावरती लिहिण्यात आलेलं होतं की मणिपूरच्या घटनेबद्दल प्रधानमंत्र्यांनी बोलावं. तर याबाबत लोकमत व इतर काही प्रसारमाध्यमांनी त्यांचा एक बाईट देखील घेतलेला आहे. तर मंडळी, काँग्रेसकडनं मोदींच्या विरोधात आता जन आंदोलन. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, काल pantpradhaan नरेंद्र मोदी यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यासाठी काँग्रेसचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार हे देखील पोहोचले. विरोधकांची एकजूट म्हणजेच इंडिया यांच्याकडनं शरद पवारांनी या पुरस्कार सोहळ्यासाठी जाऊ नये असे आश्वासन करण्यात आले, अशा काही गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आल्या. परंतु या सगळ्या गोष्टींना महत्त्वाची गोष्ट म्हणजे अरविंद केजरीवाल यांनी देखील शरद पवार यांना या पुरस्कार सोहळ्यासाठी तुम्ही जाऊ नये असं सांगण्यात आलं, परंतु या विनंतीला शरद पवार यांनी केराची टोपली दाखवली. तर मंडळी, काँग्रेसकडनं मोदींच्या विरोधात आता जन आंदोलन तीव्र केलं जात आहे. मुद्दा बनवला जातोय मणिपूर हिंसाचाराचा आणि मणिपूरच्या येथे घडलेल्या हिंसाचारामध्ये किंवा जाळपोळीमध्ये ज्या पद्धतीनं सरकार शांत बसून आहे त्याच्यावरती आता काँग्रेस आणि काँग्रेसचे सर्व नेते हे एकवटलेले आहेत. शिवाय मणिपूरच्या घटनेबद्दल मुख्यमंत्र्यांनी बोलावं, शिवाय मणिपूरच्या घटनेबद्दल प्रधानमंत्र्यांनी बोलावं असं काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. परंतु यावरती प्रधानमंत्री हे मणिपूरच्या मुद्द्यावर कुठलंही भाष्य करत नसतानाच आपल्याला दिसतं. त्यातच आता प्रधानमंत्री हे पुण्याच्या दौऱ्याला आहेत. शिवाय प्रधानमंत्र्यांचं सत्कार समारोह आयोजित करण्यात आलेला आहे, पुरस्कार सोहळा आयोजित.